नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
संघर्षग्रस्त परिसरातून भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे मायदेशी आणण्यासाठी सुरू असलेल्या ऑपरेशन-सिंधू अंतर्गत इराणने भारतासाठी आपले हवाई क्षेत्र काही काळासाठी खुले केले आहे. यामुळे आज मध्यरात्री इराणहून भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन आणखी दोन विमाने नवी दिल्लीत दाखल होणार आहेत. परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्याने ही माहिती दिली. या मोहिमेतील पहिले विमान इराणमधील मशहाद येथून, तर दुसरे विमान अश्गाबात येथून, म्हणजेच तुर्कमेनिस्तानमध्ये असले तरी इराणच्या हवाई हद्दीतून येण्याची शक्यता येणार आहे. या दोन्ही विमानांमधून आलेल्या विद्यार्थ्यांनंतर ऑपरेशन-सिंधू अंतर्गत भारतात परतलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या सुमारे 300 ते 400 होईल, असे परराष्ट्र मंत्रालयाने सांगितले. परतणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये बहुतांश विद्यार्थी जम्मू काश्मीरचे आहेत. इराणने भारतीय विमानांसाठी आपले हवाई क्षेत्र खुले केल्याने या बचाव मोहिमेला मोठी मदत मिळाली आहे. या कृतीमुळे दोन्ही देशांमधील मैत्रीपूर्ण संबंध आणि मानवतावादी दृष्टिकोन अधोरेखित होतो. केंद्र सरकार आपल्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना संघर्षग्रस्त भागातून बाहेर काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचे या मोहिमेतून स्पष्ट झाले आहे.